राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचे बाजारभाव मंदावलेले आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये सर्वसाधारण दर आणि जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपयेपर्यंतचा दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले चारशे अकरा क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे. एक नंबर सोयाबीन. बघा पुढे आहे पाचोरा जळगाव येथे अवकालेले एकशे दहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे तुळजापूर बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे सोलापूर बाजार समिती, अवकालेले पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे अमरावती बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे जळगाव बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे नागपूर बाजार समिती जाते लोकल सोयाबीन, जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. बघा पुढे आहे जळगाव अमळनेर येथे जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे हिंगोली बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे मेहकर बुलढाणा येथे जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे जास्तीत दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर पाच हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.